बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 26 एप्रिल 2025. तर आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजार म्हणजे चाळीसगाव बाजारामध्ये. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या भरपूर जोड्या पण असतात आलेल्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. त्या ठिकाणी व्यवहार कसे होतात, म्हणजे रुमालमध्ये होतात का ओपन व्यवहार होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईबर करा आणि आपला एकमेव चॅनल आहे मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजार दाखवण्याचा प्रयत्न मी करतो तुम्हाला. असं नाही की आपण फक्त चाळीसगावचा बाजार दाखवतो, तुम्हाला प्रत्येक तालुक्याचा बाजार पण दाखवतो. तुम्ही जर मला चांगला रिस्पॉन्स देणार तर तुम्हाला मी ऑल महाराष्ट्राचा बाजार दाखवणार आहे. तुम्ही फक्त कमेंट करा, तो बाजार तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. भर उन्हामध्ये मित्रांनो तुम्हाला नक्की संपूर्ण बाजार दाखवतो मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कुठले दादा ते?
नाव सांगा तुमचा.
नाव सांगा आपल्याला.
प्रवीण रमेश पाटील.
प्रवीण रमेश पाटील.
प्रवीण रमेश पाटील, करसगाव, तळेगाव करसगाव, चाळीसगाव तालुका.
राहणार कुठले? करजगावचे आहेत आपण. बरोबर, जवळचे आहेत.
75,000 ला मागते
द्या डायरेक्ट.
75,000 ला मागू राहिले.
द्या, म्हणजे असं थोडी एक शब्द बोल फक्त, तू बैल देतो मी.
मग
दादा देऊन दिले.
तेच तेवढी आई आहे, आपण आई करेल तेचले बोली
जेवढी आई त्याची तेवढी सांगून दिली तू.
बरं, आज कितला देतात?
लिहिले ते काय देतील त्यांनी बी नोट देऊ शकतात. त्या तेचले फिरायला येला होता त्या लगनले फक्त बाजारात येलेत त्या.
दादा, मी काय म्हणतो, तुला 10,000 रुपये देस फक्त.
10-5 हजार रुपये राहू द्या खात्रीसाठी.
पुढला शनिवारी तुला राहील पैसा पुरा देस.
नाही, एवढा लांब नाही, एवढा लांब तेचले माल आणायला एवढा.
हा. मग
आपण सोमवार मंगळवार ठीक आहे, आपले 2 दिवस मक्कळी जा.
थोडे देऊन द्या ना.
बरं, एक काम करा, 50,000 द्या, बाकीचे राहील पैसे.
आज आज नाही, आज पैसे जाणार नाही मी एवढे.
नाही नाही, एवढा नाही.
मग
लग्नाला येईल होतो भूषण सोमवारी मंगळवारी ना त्यांना करून देऊ
या लगन लिहिला होता दाटी फक्त योगा योगून त्या
बरं, आज कितला देतात एवढा सांगा.
30-35 केलं 10,000.
10,000 रुपये दिला.
10 वर कस काय देऊ हो?
अरे यार भो, मी देतो तुला पैसा.
नाही रे भाऊ,
मन बैल काही ना तर मी तुला पैसा दे.
पैशाला बांधलेला ना.
बैला उधार दे, पण एवढं 10 आणि 5 वर काय हो जाते?
काही जास्त नाही.
फोन पे मागायला ना हो.
निघा ना, 15 देऊ का आप्पा?
मी काय वरला 25 द्या, 50 रुपये.
नाही रे, आणायला नाही
अरे लग्न म्हणून येलो ते समजे. हा, घ्या जळतील येतं का द्या.
काय भाऊ, थांब ना 2 मिनिटं.
बोला बोला, काय झालं?
किती आहे? चालू आहे का? बर सलमान, मी काय 55,000 रुपये राहतील, 20,000 रुपये दिला.
हा
बिंदास आहे, बैलाचं टेन्शन नाही, फक्त आपली वस्तू खरी बाल बस.
2 मिनिट ऐकले आउटले कुठे बी हाकाल मारक्याने बी मारणार ना, मारक्याने बसेल, पण तुम्ही म्हणाली राहणार म्हैसांनी कोणा वंडा बी लेतात ना 9,000 ना व 9,000 ना तरी 2 दिवस काठी ठेवा नाही.
हा
असं नाही का या बैल दी राहू मनीषान. आता तू त्या बैल लिहिले मारके मनीषान, पण आता तू कसं आण राहणार त्याचे?
हा मोकळा ना.
एक सांगेल आज कडू बोलेल वाहिनी सकाळ तेच ना घरगाव म्हणजे चहा लिहितात नाही नाही द्या.
बटाटा भाजी मूंग भाजी. नाही नाही, फक्त मारत नाहीत ना त्या. आणि बस.
या 77,000 बैल मन मोकळा नाही.
नाही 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 नाही, माणसाचा कुठे नाही डायरेक्ट.
साडेसातीनं आकडा लावू नको, फक्त मास टोकन.
नाही, मग सोमवार तुम्ही बोलल्या मग आपली जेवढी आई होती ना, बरोबर आहे का नाही?
त्यांनी डायरेक्ट
सोमवार
आणि 70च होते तरी 5 वाढवले आता
त्यांना फायनल सांगून दिलं.
बैल दिले मनापासून 25,000
जाऊ द्या.
चला देऊन टाकायचं तर.
वरचे द्या, 50,000 रुपये.
नाही दादा, मी काय वर्ष नाही माझ्याकडे 25 ला.
दिले गेले का?
आप फुकट दिला तो विकत दिला.
असं आहे का? एक फुकट एक विकत.
हे दिलं 77,000ला, डबल सत्याला दिले.
77,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बरोबर, जोडी पण मस्त होती एकदम, एक नंबर जोडी होती. 20,000 रुपये बेण्यावर या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. जोडी पण एक नंबर होती, सुंदर जोडी होती एकदम. या पुढे दे.
नाही नाही, रुपयानी बांधणार तुम्हाला डायरेक्ट. आपण दोघं
2-4 दिवस
बस या मार्क्या झुल्या एवढंच आपल्या मागे.
बस या मार्क्याला बांधेल हो, पण 2-4 दिवस आपण बी कधी राहू द्या, जे आपले घरचे राहत नाही म्हणून आपण कडू आज कडू सकाळी गोड, घरी आल्यावर तुम्ही चहा पाजून पैसे द्यायला
बाबा कटा घुस.
तिकडे वय रे मोबडराव पिंजरात बसेल होता.
पाहिजे. द्या त्या जेवढे असतील तेवढे 15 द्या, 50 राहू दे.
नाही दादा, थोडे नाही.
नाहीत ना त्या तेच ना त्या
75,000ला बैल दिले त्यांना, 25,000 देते,
बरोबर,
नाही हो दादा, 20
50,000 रुपये सोमवारी देणार आहे. द्या.
द्या करून द्या उपर राऊंड फिगर मार द्या.
हो दादा, कोणी बैलच पा.
कमी पाहिजे आणि विकणाऱ्याला वाटतं का आम्हाला 5,000 जास्त पाहिजे. तुमचेही 75 खोटे, माझेही 90 खोटे. फक्त बोनी तुमच्या हाताची आहे धर्माभाऊ. तुम्हाला जर टाळी लावायची असेल बाबा, तुम्ही आज बामणाला जर टाळी लावायची असेल तर बाबांनी फक्त म्हणा पहिली बोनी तुमच्या हाताची आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुमच्या व्यवहार चालू आहे बेटा. थांब, बोला बोला बोला, जवळ या, या जवळ या. 75ला बर, 80,000 म्हणताय. बर, आपण 90,000 सांगितले. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. बर, मी काय म्हणतो, ऐका ऐका, 80ला मागणी झालेली आहे, आपण 90 मालिक करा, काय बोलून फायदा नाहीये. बरं, 80ला मागितले दादा, आपण 90,000 बोललेलो आहे. बरं, तुमचे 80 खोटे, माझे 90 खोटे. आता नाही, 80चा आकडा सोडून बोला, 80चा आकडा सोडून बोला फक्त. बरं, मी काय म्हणतो, हा 81चे. बरं, मी काय म्हणतो, हे फक्त 81 ला व्यवहार झालेला आहे.
81,000ला मारा.
बोवणीच्या टायमाला मनापासून. अरे जाऊ दे, जाऊ दे, येणारे माणसं जाऊ दे.
द्या हो, द्या हो, अहो देऊन द्या हो.
बघा, सर्व गोष्टीला चुकणीला काही टेन्शन नाही आणि एकच नंबर बैल आहे आणि देणार म्हणजे देणार, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर, एक नंबर आहे ना, खतरनाक आहे. बरोबर, तोच घेतो.
या बैलाचा व्यवहार थोडा राहिलेला आहे आता 57 आणि 65, 5-7 हजारचा फरक आहे आणि व्यवहार होणार आहे.
बरोबर, 57 आणि 65. बरोबर, 100%.
चोपड्याहून आलेले देणार 100%.
चोपड्या बरोबर. हो,
थोडा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
हो हो चलो, हा बोला.
ब्रेक के बाद आमचं कदम साहेबांचं आगमन झालेलं आहे.
आगमन झालेले,
आम्हाला भेटण्यासाठी त्यांचे दावणीला आमचे त्यांचे पाय आमच्या दावणीला लागले.
दावणीला लागलेले.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
बरोबर.
आणि केव्हाही असो आमची आठवण येते आणि काही असो भेटायला तरी येता.
हो, 100% दावणीला येतात ते.
आबा या बैलाचा व्यवहार चालू आहे. आबा आता बैल कसा आहे पा, या बैलाचा व्यवहार चालू आहे. तुमचे नातेवाईक येणार होते पाहायला, आले का?
आलेले.
आलेले आहे का? ठीक आहे, त्यांना देऊन टाकू मग, काय होतं काही नाही. तुमचा फोन होता मला, आबांचा फोन होता, चांगला बैल असला तर द्या.
बरोबर. हो हो
दात मीत पाहून घ्या, आबाला दात दाखवून द्या. बैल एकदम गरीब आहे आबा. पुढे घ्या, पुढे घेऊन मागे घ्या. आमच्या आबासाहेब धुळ्याचे, यांच्या नातेवाईकांना द्यायचा आहे तो बैल, देऊन टाकू आपण.
बरोबर.
बैल बी पाहणार.
बैल बी एक नंबर आहे ना.
अरे पुढे घ्या सोन्याला. ए आकार रे, आकल आकल. चला, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे याच्यावर, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण 100% देणार आहे. या बैलावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. क्वालिटी चांगली आहे आणि गावरान म्हणता याला, काय म्हणता?
गावरानी.
हा, गावरान खिल्लार म्हणता.
चपराय.
दादा पैसा फुकट ना दिला का तुम्ही? मग चालानच पैसा लेसू मी. हा, बिगर चालाना पैसा लेत नाही मी. हा
का तो चाली नाही तर मग काय उडी का चालीच ना बैल आहे तो.
आबा 100 रुपयावर बैल द्यावा ना, कितलावर झुपीले आनंद, मग पैसा द्यावा ना, चालानाच पैसा द्यावा ना, बिगर चालाना पैसा द्यावा ना नाही.
नाही.
53,000 ना पहिले.
हळूहळू गुडघ्याने पंढरपूर.
बरोबर.
हा, दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
जग फसतं.
कोणाला ओरिजिनल चालत नाही, ओरिजिनल चालत नाही आणि ओरिजिनलला कोणी पैसे देत नाही.
चालत नाही. नाही.
फक्त चिकना राहिला धुतलेला ना, मग घेणार ते 60ला. हा,
पावडर मारेल.
विचार करू नका, देर करू नका.
नावावर येईल असं नको करा.
नावर येईल मग लावा चुना
अरे काय आडी
थोडीशी जे.
मग थोडी आडी एवढा टाइम लावताय का?